मतदान याच्यात गेल्यानंतर अधिकाऱ्याला विचारलं, जाऊ काय? तर जा. जा म्हणल्यानंतर मी बटन दाबला, तो काय कुठला दाबला हे सांगणार नाही. ते दोन टेंजर दावा लागले. काय हे कसं काय म्हणून त्या अधिकाऱ्याला आतमधून नेला आणि दावले, हे बघ बाबा. हो म्हटले तर काय तर सिस्टम झाली बघूया. दुसऱ्या आणि गेला, त्याला तसं झालं. दोन तीन व्यक्तींना झाल्यानंतर त्यांनी इंजिनियर बोलवला आणि थांबवलं. सगळं ट्रॅफिक थांबवल्यानंतर ते दुरुस्त झाल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्याच्या ते चालू केलं. काय आणि मग मी म्हणलो, हे काय कॉम्प्लेट झाले बघा, हे दोन बटणं दाबतोय कशी, मग सिस्टीम सगळी बंद पडायला पाहिजे. तुम्ही हे दोन्ही बटनावरच कसं काय आहे भानगडी? काय हे मतदान कुणाला केलं हे आम्हाला म्हणायचं नाही आणि मी केलं कुणाला काय तुम्हाला सांगायची काही गरज नाही. काय ह्या पद्धतीने झाल्यानंतर म्हणून सगळं मतदान बाद होईल. हे तुम्ही नेऊन बघा, अधिकाऱ्याला सांगा. अधिकाऱ्याला नेऊनच आज दाखवलं तिथल्या मतदार अधिकाऱ्याला.
टेक्निशियन आल्यानंतर
हा, आता त्यांनी दावल्यानंतर टेक्निकली व्यवस्थित आहे. इंजिनियरला झालं, ते इंजिनियरने काय केलं ते काय आम्हाला काय ते त्याचं कळालं नाही. ते झाल्यानंतर व्यवस्थित झालं.
बर्गेवाडी, तालुका राधानगरी या गावी राधानगरी विधानसभेच्या मतदान केंद्रामध्ये त्या त्या मशीनवर जे ज्या चिन्हासमोरचं बटन दाबलं असेल त्याऐवजी एक लाईट लागायच्या ऐवजी दोन लाईट लागत होते. अशा दोन लोकांच्या लक्षात आल्यावर तिसऱ्या माणसाच्या लक्षात हे आलं. तिसऱ्या नंबरला गेलेल्या माणसानं तक्रार केली आणि मग ते थांबलं आणि मग त्यांचे टेक्निशियन येऊन काहीतरी दुरुस्ती करून ते आता योग्य आहे असं आम्हाला सांगितलं. हे खरं जरी असलं तरीही त्यापूर्वीच्या 117 मधल्या 114 लोकांनी का 113 लोकांनी मतं काय फॉल्टी आहे ते कळायला काय मार्ग नाही. प्रशासनाला आम्ही विनंती केली, पण प्रशासन त्या बाबतीत ऐकायला तयार नाही. आमची मागणी अशी आहे की एक तर रिपोल घ्या, इथं नवीन मतदान घ्या किंवा त्या स्लिपा उद्याच्या मतमोजणीच्या वेळेला तुम्ही मापायलाच पाहिजे अशी मागणी सबंध मतदारांची आहे. आणि
बर्गेवाडी गावामध्ये मशीन फॉल्टी संदर्भात विरोधकांनी उगीचच अफवा पसरलेली आहे. ज्यांनी मतदान केलं त्यांचं ज्या बटन समोरील बटन दाबत होते ते चिन्ह साईडला त्यांना दिसत होतं, परंतु कुठंतरी किरकोळ लाईटचा फॉल्ट आणि ती लाईट दिसत नाही अशी अफवा पसरली आणि मशीनचा दोष आहे अशी अफवा पसरली. आणि स्वतः उमेदवार इथं स्वतः उमेदवार इथं आलेत. त्यांनी शंका हे केल्यानंतर त्यांचे प्रतिनिधी किंवा इतर पक्षाचे प्रतिनिधींनी सांगितलं तसा इथं काही घोळ झालेला नाही. ज्याने बटन मारलं ते चिन्ह इकडं पत्रिका पडत होती. परंतु उमेदवारांनी काय त्यांच्या मनात आलं आम्हाला माहीत नाही. परंतु त्यांना आम्ही सगळ्यांनी मिळून निवडणूक अधिकाऱ्यांनी आम्ही काय प्रतिनिधींनी त्यांना सांगितले की साहेब, तुम्ही मतदान बघू शकताय. त्यांनी स्वतः तीन मतदान बघितलं. तसं लोक काहीच नाही आहे.
लाईटचा विषय नव्हता.
काहीच नव्हता.
मशीनला काहीच प्रॉब्लेम नव्हता.
नाही, नाही, काहीच नाही. लाईटचा थोडासा घोळ होता फक्त. त्या ह्याच्यामुळे काही मशीनवर परिणाम नव्हता, मतदानावर पत्रिकेवर काही परिणाम नव्हता. बटन.
बरगेवाडी ह्या मतदान केंद्रावर मी मतदान केलं आणि मतदान करतेवेळी खात्री केली की ज्याला आपण मतदान टाकतो त्यालाच मतदान जातंय का, ती खात्री केली तर ती बरोबर मतदान जात होतं. मी ज्याला टाकलं त्यालाच जात होतं आणि त्याच्या पुढचं मी स्लिप कुणाला येते, मग चिन्ह कुणाचं बाहेर पडतं किंवा दिसतं तेही बघितलं, ते चिन्ह सुद्धा बरोबर होतं. मतदानाचा कुठल्याही प्रकारचा काही झालेला नाही. काय चुकून काय हे झालं असेल एक, पण काही नाही आहे तसं. आम्ही त्यानंतर माझ्यानंतर मी दोघा ठिकाणी मी तिथं उभा असल्यामुळे बघितलं तर प्रत्येक त्याला मतदान द्यायचं त्यालाच ते मत जात होतं आणि ती जिथं ते दाबत होतं तिथं लाईट लागत होती आणि चिन्ह सुद्धा तसंच बाहेर पडतं. असा कुठल्याही प्रकारचा नाही चुकीचा मेसेज किंवा त्याला गालबोट किंवा काही असं लावू नये. मतदान व्यवस्थित झालेलं आहे, प्रक्रिया चालू आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आलं गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.